बोलायचा. हाय फ्रेंड, हॅलो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. फ्रेंड, आज आमचे 1K subscriber पूर्ण झाले आहेत. तर सर्वात ते सगळं शक्य तुमच्या सपोर्टमुळे झालं आहे.
बटाटे घ्या, बटाटे बटाटे बटाटे.
तर सर्वात अगोदर धन्यवाद. तर फ्रेंड, आज आहे रविवार आणि शिक्रापूरचा बाजार. तर तुम्ही म्हणता तुमचा आवाज असा काय झाला आहे? तर मला सर्दी झाली आहे आणि खोकला पण येतो आहे. तर त्याच्या कारणामुळे मी आज त्या बाजारला गेले नव्हते, आहो गेले होते. तर आहोरलाच विचार आपण काय काय आणलं सांगा बरं तुम्ही, काय काय आणलं बाजार?
लसूण आणलाय, कांदे आणले, मिरच्या आणल्यात, बटाटा आणलाय, वांगे आणलेत, गेवरा आणलाय, भेंडी आणली, मिरच्या आणल्यात,
लसूण. हम्म, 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 हम्म.
कांदा आणते, तळल्याची मिरच्या, बटाट बटाट, डाळ आणते,
आलं आणलंय, डाळिंब आणले.
तर आज आपलं 1K subscriber झाले, तुम्हाला कसं वाटतंय?
बटाटा, डाळी,
चांगलं वाटतंय.
तुम्ही काय सांगणार यूट्यूबवाल्याला?
मिरची, लसूण.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा, असं सपोर्ट करत जा.
धन्यवाद. इरावला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही
तर आज काय जेवायला करणार आहेत
मसाला भात.
आणि सेलिब्रेशन कधी करणार आपण?
तुम्ही नीट झाल्यावर.
हाय हाय, नमस्कार, गुड नाईट. झाला का?
तर कसा वाटला आमचा बाजारचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. प्लस स्वरा आणि स्वराजची लुडबुड. तर असू द्या, या मस्त असा मसाले भात करणार आहोत आम्ही खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.